श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी, वाहन खरेदी, एखादं नवीन कार्य सुरू करणं यासारख्या शुभ कार्यांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेला आखातीज किंवा अक्षय तीज असंही म्हटलं जातं. अक्षय तृतीयेला यावर्षीचा शुभ मुहूर्त काय आहे तो आता आपण बघूया. यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. ही तिथी शनिवारी 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया 10 मे 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार या 6 तासांचा जो कालावधी आहे यामध्ये पूजा करू शकता. यंदा अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग सुद्धा जुळून आलेला आहे. अक्षय तृतीयेचं विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे अगदी म्हणजे दिवसभर अक्षय तृतीयेला दिवसभर अबूज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सकाळी आपण सूर्य उदयापासून ते रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतो, कारण हा दिवस जो आहे तो खरेदी करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. या दिवशी कॅलेंडर सुद्धा न बघता, कॅलेंडर न पाहता आपण कोणतंही शुभ कार्य करू शकतो. अक्षय तृतीयेला सोनं, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की म्हणजे तुम्ही सोन्याचा अगदी तुम्हाला शक्य नसेल ना तर एक मणी तुम्ही खरेदी करा, पण या दिवशी सोनं किंवा चांदी किंवा हिरा यातील अगदी म्हणजे छोट्यात छोटा मणी जरी असेल, मिलीग्रॅम सोनं जरी असेल ते आपण खरेदी करावं असं म्हटलं जातं. कारण या दिवशी जी ही गोष्ट आपण खरेदी करतो जसं की सोनं, चांदी वगैरे, तर ते अक्षय राहतं, ते कधीही विकण्याची पाळी आपल्यावर येत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होत राहते. आता वाढ म्हणजे काही सोनं वाढणार नाही, पण आयुष्यामध्ये म्हणजे आता आपल्याला वर्षभर सोनं घेण्याच्या परत परत संधी आपल्या आयुष्यामध्ये येतात. काहीतरी होऊन म्हणजे आपला व्यवसायात नफा होईल किंवा चांगली नोकरी मिळेल, काहीतरी फायदा होईल, परत परत सोनं खरेदी करण्याची आपल्याला म्हणजे तशी संधी मिळेल आणि आपण सोनं वारंवार खरेदी करून आपल्या सोन्यामध्ये वाढ होईल. किंवा गाडी असेल, बंगला असेल, तर ह्या गोष्टी म्हणजे ऐश्वर जे आहे एकंदरीत सांगायचं झालं तर ते वाढत जातं, त्याच्यामध्ये वाढ होते. म्हणून या दिवशी काही ना काहीतरी खरेदी करायचं असतं. पण ठीक आहे, आता तुम्ही सोनं खरेदी करू शकत नाही तर मी अतिशय साध्या साध्या सोप्या सोप्या अशा वस्तू सांगणार आहे की ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्या वस्तू या शुभ मुहूर्तावर जर आपण घरी आणल्या, आपल्या घरामध्ये त्यांची स्थापना केली किंवा त्या ठेवल्या, त्यांचा उपयोग आपण केला तरी सुद्धा आपल्या घराची जी भरभराट आहे ती वाढत जाते. आपण जे म्हणतो ना की धनधान्यामध्ये बरकत, घरामध्ये भरभराट व्हावी, पतीची प्रगती व्हावी, चहू बाजूने संधी प्राप्त व्हावी घरातल्यांना. कारण बघा, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे खूप माहिती आहे, पण तुम्हाला तुमचं नॉलेज दाखवण्यासाठी संधीच मिळाली नाही तर तुमच्या त्या नॉलेजचा उपयोग काय? त्याच्यामुळे संधी मिळणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा संधी मिळते आणि त्या संधीवर आपण काम करतो तेव्हाच त्या संधीचं आपण सोनं करू शकतो. त्यामुळे नवनवीन संधी मिळण्यासाठी, धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ते खुले होण्यासाठी या ज्या वस्तू आहेत त्या अतिशय प्रभावशाली आहेत आणि सगळ्यात स्वस्त, मस्त आणि सर्वात जास्त लाभ करून देणाऱ्या या वस्तू आहेत. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व सुद्धा आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं म्हटलं जातं. द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच दिवशी झाला होता. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतार, हयग्रीव परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला होता. त्यामुळे विशेष असं महत्त्व आहे. तर आता सोनं एक मणी का होईना तुम्ही खरेदी करा, पण ते शक्य नसेल तर या दिवशी आवर्जून अगदी म्हणजे तुम्ही 10-20 रुपयाचा जो खडे मिठाचा पुडा असतो बघा, साधं मीठ नाही, रोज जे रोज आपण जेवणामध्ये वापरतो ते मीठ नाही, हा तुम्हाला जर मिळालंच नाही, ज्याला समुद्री मीठ म्हटलं जातं किंवा खडे मीठ म्हटलं जातं, मिठाचे खडे असतात बघा छोटे छोटे, अगदी 20-1 रुपयाला पॅकेट मिळतं. तुम्हाला किराणा दुकानात जरी नाही मिळालं तर जिथे बघा बाजार वगैरे भरलेला असतो ना, तिथे हे खडे मिठाचे पॅकेट घेऊन बसलेले असतात एखादे काका मावशी वगैरे, तर तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा किराणा दुकानात तुम्ही मागून बघा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. तर खडे मिठाचा पुडा मीठ या दिवशी आवर्जून खरेदी करायचं आहे. ठीक आहे, पण तुम्हाला खडे मीठ मिळालं नाही, तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल, पण या दिवशी आवर्जून मिठाची खरेदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. मी तुम्हाला मुहूर्त टायमिंग वगैरे तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलंच आहे. तर ही वस्तू आपण प्रत्येक जण घेऊ शकतो. त्यानंतरची पुढची वस्तू म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, घरामध्ये भरभराट व्हावी यासाठी माता लक्ष्मीचं स्थिर वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावं यासाठी तुम्ही लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तुम्ही आणू शकता. तुम्ही सत्यनारायण भगवानांचा फोटो आवर्जून या दिवशी घरामध्ये आणा आणि प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायला तुम्ही सुरू करा. सत्यनारायण व्रत हे दरिद्रता दूर करणारं व्रत आहे आणि या दिवशी जर तुम्ही साक्षात नारायणांना म्हणजे सत्यनारायण भगवानांना तुम्ही जर घरामध्ये आणलं, त्या फोटोची पूजा अर्चना वगैरे केली आणि प्रत्येक पौर्णिमेला जर सत्यनारायण केला तर तुम्ही स्वतः बघाल, कितीही म्हणजे गरिबी असू द्या, कितीही दरिद्रता असू द्या, कितीही दुःखामध्ये तुम्ही असू द्या, तुम्ही संकल्पयुक्त फक्त 12 पौर्णिमा म्हणजे एक वर्षापर्यंत प्रत्येक पौर्णिमेला महिन्यातून एक वेळा तुम्ही सत्यनारायण करा. बघा तुमचे दिवस कसे बदलतील, हळूहळू यश तुम्हाला कसं मिळत जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, नारायण, भगवान नारायण, भगवान श्री हरी श्री विष्णू तुमच्या घरामध्ये स्थिर राहतील. आणि जे आपण म्हणतो ना की रात्रीत दिवस बदलणं, याचा अनुभव तुम्ही नक्की घ्याल. कारण आपण प्रत्येक जण माता लक्ष्मीची उपासना, लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी प्रयत्न करतो. मंत्र असेल, स्तोत्र असेल किंवा वैभव लक्ष्मी शुक्रवार वगैरे बऱ्याच सेवा आपण करतो. पण हा तुम्ही कधी विचार केलाय का की माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग माता लक्ष्मीची आपण उपासना करतोय पण ती स्थिर राहावी म्हणून काय करायचं, तर भगवान विष्णूंची उपासना करायची, त्यांना आपल्या घरामध्ये स्थान द्यायचं. जिथे पती असतात ती जागा, जिथे भगवान श्री हरी श्री विष्णू असतात, जिथे त्यांचं वास्तव्य असतं, ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. ती अशी एक जागा आहे की तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते, म्हणजे जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंची उपासना, त्यांची सेवा केली जाते. म्हणून या दिवशी आवर्जून सत्यनारायण भगवानांचा फोटो किंवा लक्ष्मी नारायणांची मूर्ती किंवा त्यांचा फोटो आपल्या घरामध्ये आवर्जून आणा आणि त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख नसेल, हे माता लक्ष्मीचे भाऊ मानले जातात, त्यामुळे दक्षिणावर्ती शंख नसेल तर दक्षिणावर्ती शंख तुम्ही आणू शकता, श्रीयंत्र आणून त्याची स्थापना करू शकता, गजलक्ष्मी तुम्ही आणू शकता. आता असं नाही बघा की हे इथूनच घ्या म्हणजे ओरिजिनल, तिथूनच हे घ्या. हां, तुमच्या आजूबाजूला जर कुठे केंद्र असेल स्वामींचं तर तुम्ही केंद्रातून आवर्जून घ्या. पण तुम्ही कुठे आवाढव्य इथे एवढ्याच्या सव्वाच्या सव्वा किमती असतील आणि हे ओरिजिनल हे असं असं अजिबात नाही बघा. मानलं तर दगडात सुद्धा देव आहे, त्याच्यामुळे आपला भाव ठेवून कुठूनही खरेदी करा.